ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सुभेदार कुटुंबांच्या घरात सर्व गरीब लोकांना ब्लँकेट वाटप करत असतात. पूर्ण आजीला ही गोष्ट खूप छान वाटत असते, कारण गरिबांना मदत होणार आहे सायलीच्या या कार्यक्रमाची, त्यांना हे छान वाटत असते. एक एक ब्लँकेट सर्वांना दिलं जात असतं आणि त्यांना सांगितलं जात आहे की आता कोणीही कुठेही जायचं नाही, सर्वांनी इथे बसून घ्या, तुम्हाला पोट भरून जेवण दिले जाईल. ही गोष्ट ऐकून आलेल्या सगळ्या गरीब लोकांना खूपच बरं वाटत असतं. सुभेदार कुटुंब किती मोठ्या मनाचे आहेत, आपल्याला ब्लँकेट दिलेत त्याचबरोबर आपल्याला जेवणही देणार आहेत असं सर्वजण बोलत असतात आणि त्याचमुळे सायलीला आशीर्वाद देखील मिळत असतात. गरिबांना मिळणारे ब्लँकेट आणि आता आपण त्यांना जेवण देणार आहे या गोष्टीचा आनंद सायलीच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत असतो. त्यानंतर सायली म्हणते की आता आपण सर्वांना फूड पॅकेट्स पण देणार आहोत, विमल तू जाऊन फूड पॅकेट पण घेऊन ये. अगोदर सर्वांना ब्लँकेट दिले जात असतात आणि एक एक ब्लँकेट देऊन झाल्यानंतर सर्वजण सुभेदार कुटुंबांचे आभार मानतात. हे कुटुंब नेहमीच गरिबांना मदत करत असतात आणि पाडव्याच्या मुहूर्त साधून आम्हाला जे ब्लँकेट दिलेले आहेत त्याबद्दल आम्ही तुमचे सर्वांचे आभार मानतो, असे देखील आलेल्या सर्व लोकांनी सुभेदार कुटुंबांचे आभार मानलेले असतात. आणि आता ते सर्वजण जेवणासाठी बसलेले असतात. स्वतः सायली एक एक फूड पॅकेट त्यांना देत असते आणि सर्वांना आग्रह करत असते की फूड पॅकेट आहेत सर्वांनी घ्यायचे आणि लक्षात ठेवा, जर का भूक असेल अजून तर अजून तुम्हाला देण्यात येतील. पोट भरून जेवायचे, कोणी लाजायचे नाही, आपले घर आहे असे समजायचे आणि सर्वांनी पोट भरून जेवायचे असा आग्रह सायली करत असते. सर्वांना फूड पॅकेट वाटले जात असतात आणि सायली त्यांना सांगत असते की लगेच फूड पॅकेट उघडा आणि प्रत्येकाने खायला सुरुवात करा. सायली वाटत असते आणि आता लोक देखील खायला सुरुवात करण्यासाठी लोकसुद्धा फूड पॅकेट उघडत असतात. सर्वांनाच आनंद झालेला असतो. इकडे कल्पना आणि पूर्ण आजीला देखील छान वाटत असतं, पण सायलीचा गवगवा होतंय हे पाहून थोडं वाईटसुद्धा वाटत असतं. प्रिया वाटत बघत असते की आपण केलेलं प्लॅन कधी सक्सेस होतोय या गोष्टीची. आणि आता लोक फूड पॅकेट उघडत असतात आणि त्यांच्या लक्षात येते की फूड पॅकेटमधील अन्न हे खराब झालेलं आहे, ते खाण्यास योग्य नाही. पण बोलायचे कसे असा प्रश्न त्यांना पडलेला असतो. पण त्यातील एक व्यक्ती मात्र शांत बसत नाही आणि ती म्हणते, अरे हे तर अन्न खराब झालेले आहे, याचा तर वास येतोय असं म्हणायला लागतात. आणि सर्वांमध्ये एकच चर्चा होते की खराब झालेले अन्न आपल्याला सुभेदार कुटुंबाने दिलेले आहे. हे ऐकल्यानंतर सायलीला खूपच वाईट वाटते. तर प्रिया हसायला लागते आणि म्हणते की सायली, नेमके कसले अन्न तू लोकांना दिलेले आहेस, तुला सुभेदार कुटुंबांचे नाक कापायचे की काय, त्यासाठी तू हे सगळं केलंय का काय? तेव्हा सायलीला देखील मोठा धक्का बसतो. तेव्हा सायली म्हणते, खराब झालेले अन्न कसे असेल, मी स्वतः हे अन्न तयार केलेले आहे आणि खराब झालेले अन्न मी तुम्हाला बोलवून कशाला देऊ? तेव्हा ते लोक असतात ते म्हणतात, तुम्ही स्वतः हे अन्न घेऊन बघा, याचा वास येतोय का नाही. सायली जेव्हा ते पाहते तेव्हा मात्र तिला धक्का बसतो, कारण तिने तर ते आत्ता अन्न तयार केलेले होते आणि लगेच कसे काय खराब झाले.
नक्की यामध्ये काय प्रॉब्लेम आहे हे तिला कळत नसतं आणि प्रिया बोलायला लागते, तुला तर खूप वाटत होतं ना लोकांची मदत करावी, अशा प्रकारे तू मदत करणार होती का? असलं खराब अन्न तू त्यांना देऊन मदत करणार होतीस का? तू तर त्यांच्यासाठी छान पदार्थ बनवले होतेस ना, मग हे असलं असतं का? खराब झालेलं अन्न कसं काय असतं? तेव्हा सायलीच्या लक्षात येतं की अजून तर यांनी फूड पॅकेट सगळे उघडलेले पण नाही, तोपर्यंत तिला सगळे पदार्थ कसे काय कळाले? म्हणजे नक्कीच यामध्ये प्रियाचा काहीतरी हात असणार आहे असं तिला वाटत असतं. पण आता कोणाला काय बोलाय नको म्हणून ती आता त्यांच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, जे काही झालं असेल त्याबद्दल मी माफी मागते, पण तुम्हाला आता काय बनवून देता येते का ते पाहते. पूर्ण आजी म्हणतात, अगं मेन टायमिंगला तू काय बनवून देणार आहेस त्यांना? असा अपमान का केलास तू या लोकांचा? त्यावेळेला सायली म्हणते, मी अपमान नाही केलेला नाही, आताच्या आत्ता मी यांच्यासाठी काहीतरी खायला बनवते असं म्हणून सायली किचनमध्ये गेलेली असते. कल्पना आणि पूर्ण आजी यांना मात्र सायलीची ही गोष्ट अजिबात पटलेली नसते. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायलीने त्यांना खायला बनवून दिलेलं असतं आणि हे लोक जेव्हा घराच्या बाहेर जात असतात तेव्हा त्यातल्या एका व्यक्तीच्या पायामध्ये काच घुसलेली आहे. प्रियाने जे काय कांड करून ठेवलेले होतं ते सक्सेस झालेलं असतं आणि त्या व्यक्तीच्या पायामध्ये काच घुसलेली असते. तो व्यक्ती खाली बसतो आणि प्रिया म्हणते, बघा आता हेच व्हायचे राहिले होते. पाडव्या दिवशी तुमच्या सुनेने काय केले बघा, आपल्या उंबरठा रक्ताने भिजवून टाकलाय. तेव्हा प्रियाचा हात धरते आणि सायली म्हणते, तुझ्या पण हाताला काच लागलेली आहे, म्हणजे हे काम तूच केलेले आहेस असं मला वाटतंय. आणि बरोबर सायलीने प्रियाला रंगेहात पकडलेले आहे आणि पूर्ण आजी आणि कल्पना यांच्या पुढे तिचा तो हात देखील दाखवला आहे. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या पायाला लागलेलं असतं, तिची देखभाल ही सायलीने केलेली असते आणि त्या व्यक्तीने तिला आशीर्वादही देखील दिलेला असतो. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.